नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आजची 17 ऑगस्ट 2024 रोजी तुम्हाला मी गावरानी बकरी बाजार दाखवणार आहे. चाळीसगाव हा जळगाव जिल्ह्याचा तालुका आहे. हा बाजार दर शनिवारी भरतो. तर बाजार माझ्या मागे तुम्ही बघू शकतात, एवढ्या पट्ट्या माझे बाजार आहे. बाजार आता हा थोडा तेजीमध्ये येणार आहे, इथून पुढे बाजार तेजीमध्ये असणार दिवाळीपर्यंत. तर ही दादा देखील शेळ्या घेण्यासाठी आलेले आहेत. कुठले तुम्ही? सातारा भागातले आहेत. यांनी काठेवाडी शेळ्या घेतलेल्या आहेत. तर हां, 10 शेळ्या घेतल्या तुम्ही. मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या कमेंट्स ते सांगा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्या अशी नवीन नवीन व्हिडिओ येतील. मित्रांनो, चारी गावरान बोकड आहेत. हे बघा, चारी चारी. दादा, कुठलं गाव आपलं? अंजनवीरा, धरणगाव तालुका. काय किंमत म्हणता? 4 इंची 55. मित्रांनो, चारी बोकडांचे 55. असं एकचं काय सांगता सरासरी? एकचं काय किंमत सांगता? एकचं 115. मित्रांनो, 115 आहे. काय लागली का मागणी? कितीपर्यंत? चार ना 40पर्यंत लागली, म्हणजे 10 10च्या भाव मागताय. तुम्ही काय सांगितलं फायनल? फायनल 55. मोबाईल नंबर सांगा. 95452 20213. तुमचं नाव? गोपाल अशोक पाटील. मित्रांनो, ही गर्दी तुम्ही पाहताय, शेतकऱ्याने काय त्याच्या शेळ्या आणलेल्या आहेत, बकऱ्या आणलेल्या आहेत, त्या घेण्यासाठी ही गर्दी आहे. आता जेव्हा काही गर्दी जी असते ही बाजाराच्या डायरेक्ट बाहेर असते, मार्केटच्या बाहेर. म्हणजे शेतकरीला जर पाहिलं की शेळ्या घेऊन येतोय तर ते डायरेक्ट बाहेरच्या बाहेर खरेदी करत असतात. म्हणजे त्यामुळे त्यांना पावती वगैरेचा खर्च वाचतो आणि बाहेरच्या बाहेर खरेदी होऊन जाते त्यांच्यावाली. आणि बऱ्याचदा शेतकरी देऊन देतो. आता बघा, सगळी गर्दी तिकडे चालली, बघू शकता तुम्ही. या या. आता तिथे ते दाम वगैरे लावतील. असो, तुम्हाला आता मध्ये दाखवतो मी. आता ही देखील तशीच गाडी आहे. मित्रांनो, हा बोकड घेतला बाबाने 15,000ला. हे बाबा घेणार आहे का? बाबा, कुठले तुम्ही?
औरंगाबाद.
औरंगाबादचे व्यापारीत का?
हा.
अच्छा, तर हा 15,000ला घेतला त्यांनी.
देताना पैसे बाद में मैं
किती बकरे?
बकरे किती बोल पटापट.
5 आहे का? या 2, या 3.
मित्रांनो, 5 शेळ्या आहेत. काय किमती आहेत?
किंमत बोल मार्कू पटेल.
काय किमती?
ये सब अलग अलग कीमत है, कोई 8,000 की, कोई 7,000 की ऐसा.
8,000, 7,000 असे आहे का?
लो मामो.
मित्रांनो, 8,000, 7,000 प्रमाणे आहेत.
मार्कू पटेल.
कुठले घेणार तुम्ही? कुठले? नगरजवळाचे. मित्रांनो, नगरजवळाचे होते.
गणेशपूर.
थोडी गर्दी इथं, गर्दीमुळे शूट नाही करता येते. आता सकाळचा टाईम आहे. भाऊ, मोबाईल नंबर सांगा.
7558 39 68 64 68 64.
7558 39 68 64. काय नाव?
अनिस काटे.
अनिस खाटीक, नगर देवळा. मित्रांनो, 8,000, 7,000 अशा किमती आहेत. घाटावर आले का? थांबा थांबा थांबा. ओके, तुम्हालाही घेतो. मित्रांनो, सध्या बाजारात जी तुम्हाला क्वालिटी बघायला भेटते ही फैजपूर बाजारातील क्वालिटी आपल्याकडे येते. ज्याला शक्य नसेल तिकडे जायला त्या यांच्याकडे देखील शेळ्या घेऊ शकतात. आता ह्या शेळ्या शिरोही गावरानीमध्ये मिक्स शेळ्या आहेत. माप वगैरे बघा, क्रॉस शेळ्यामध्ये कशा असतात, क्रॉसमध्ये क्वालिटी वगैरे एक नंबर आहे. भाऊ, कुठले तुम्ही?
आंबई आंबई आंबई,
आंबई, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर.
संभाजीनगर.
अच्छा, आता या शेळ्या वगैरे तुम्हाला गावरानीपेक्षा चांगलं वाटतंय का नाही?
हा.
हां, शेळीमध्ये
ना ना, मी सांगते आई नाही आहे. हिला कच्ची नाही म्हणतस.
तर प्रकारची.
ठीक आहे, पक्का बकरी ना ठीक आहे.
ओके.
द्यायचे द्या.
शुभम, काय कान प्रमाणे भाऊ?
बोला, सांगायचे 15.5 आहे.
सांगायची 15.5 आहे.
हा, 12,000 मागताय.
12 मागताय.
हा, 13.5 सांगितलं.
13.5 सांगितलं.
हा, चिक काढून घ्या.
शुभम, मोबाईल नंबर भाऊ.
7248 9574 85.
7248 9574 85. शुभम पाटील, नगर देवळा.
चारी बकऱ्या बिकऱ्या ना टपवर. हा, पुढे नाना बाहेर काढल्या टपवर बकरी.
हा, बकऱ्या.
तर मित्रांनो, आता ही जी तुम्हाला पट्टी दाखवतोय ही पट्टी भूषण भाऊ पाटील आणि विकास भाऊ पाटील यांची पट्टी. तर ह्या ज्या गावरानी शेळ्या मित्रांनो, ह्या मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत. ह्या बघा, आता ही जी क्वालिटी ही तुम्हाला काही बाजारात बघायला नाही भेटणार, पण तुम्हाला मोजक्या बाजारात बघायला भेटते. आता ही बघा केवढी सुंदर शेळी आहे. जोडाचा जोडा बघा केवढा देखना जोडा आहे. भूषण भाऊ, काय किमतीत आता
बोला ना. तिचे 19,000 प्रमाण सांगायचे, 14 प्रमाण.
हिचे?
हिचे 21,000 रुपये किंमत आहे एकीची.
हिचे 21 सांगायचे, 18 मागताय.
तिला 18,000 मागताय.
अच्छा, ही काळी
गाडीची 15,000 रुपये मागताय, 17,000 फायनल सांगितलं.
17 फायनल सांगितले.
क्वालिटी एकच नंबर आहे.
कसे घेता तुम्ही? एक शब्द बोलताय
त्या पण आपल्याच का?
हो.
मित्रांनो, ही शेळी बघा. ही कुठं होईल भाऊ?
1-1.5 महिना गेली तिला याला.
अच्छा, कुठं होईल किंमत ही?
तिचे फायनल 20,000ला देऊन देऊ.
20,000ला.
चेहरा दाखवा तिचा आला. हे बघा शेळ्यांचा.
हो, सोयराला देख ना दोघांचा. ओके. आणि या बाकी काय भाव प्रमाणे?
हे बाकीचं 15.5 प्रमाणे देऊन देऊ. त्यांना 14 प्रमाणे मागताय.
15.5 दोन दिवसात 14ला मागताय.
क्वालिटी एकच नंबर आहे शेळ्यांची.
अच्छा, आणि ही पट्टी?
तीनशे 16.5 सांगितले.
16.5 सांगितले पट्टीचे.
हां, पण एकच नंबर शेळ्या आहे सर्व.
मित्रांनो, 16.5 प्रमाणे.
16 शेळ्या आणल्या आज.
16 शेळ्या आहे का?
हो, शेळ्या एक नंबर क्वालिटीच्या आज.
शेळ्याला मस्त आणल्या हो. मोबाईल नंबर सांगा भूषण भाऊ.
85 52 07 10 80.
85 52 07 10 80, भूषण पाटील. मित्रांनो, इकडे सौदा चालू आहे.
12.5 बरोबर मागिरा 29,000 सांगा त्यातले. एक शब्द बोलताय का तुम्ही?
बस एकच.
एक शब्द का? एक द्यायचा आहे फक्त. बकरा पुढे वडे.
मित्रांनो, बकरी दादा जरा बकरी देखने दो दादा.
हो, बोला फक्त.
किती शेळ्या आहे?
घेता दोन बकऱ्या मागताय त्या 12.5. घेता कशा? घेता कशा? एक शब्द बोला. साडे एक
शब्द बोला.
नाही ना.
दोन.
दोन्ही बारी बकऱ्या काढल्या तुम्ही.
500 वर घेऊन
आकल
कसे दिले या?
25.5च्या.
25.5च्या.
या काकांनी त्यांना दिले.
अच्छा मित्रांनो,
त्या दोन बी दोन्ही बी करल्या आधी. या दोन्ही दिडाक आधी. हा हा बकऱ्या दे. अरे ले आबा.
देऊन घ्या, करून घ्या, देऊन टाकेल हिसाबानं.
मित्रांनो, 25,500ला दोन शेळ्या.
ये पा.
12.5 पहिले चालू होतं, नंतर 500 वाढवले.
दोघी बी देऊन टाकी.
हिसाबान देईल. इथं बांधून द्या तुम्ही.
25.5ला दोन गेल्या. दादा, कुठले तुम्ही घेणार आहे?
आंबई, तालुका सिल्लोड.
अच्छा, घेऊन टाकलं तुम्ही.
ये पा बकऱ्या.
अरे वा वा, वस्तू आवडले म्हणजे मित्रांनो घेऊन टाकतात. हे कुठं होईल?
बोला ना.
हे कुठं होईल?
हे बी 27,000च्या.
27.
24,000च्या मागताय त्यांना. 24 साडे
हा हा, असं असं. नाही बस.
दोघी बी टाका, दोघी बी देऊन देईन.
मित्रांनो, इकडे चालू आहे. रवी भाऊ नमस्कार. आलो तुमच्याकडे 2 मिनिटं. बघते सौदा चालू आहे. तर इकडे चालू वाटतं काय ते सौदा. यांनी बोलवलं. बोलो दादा, हो गया क्या?
हम औरंगाबाद के, हम तुम्हारे सब्सक्राइबर है.
अच्छा.
तुम्हारे वीडियो देख कर हम इधर आए 40 औरंगाबाद के हम इधर आए तुम्हारे वास्ते.
चालीसगाव या वहां से आए चालीसगाव बाजार. अच्छा अच्छा अच्छा, ये
बकरी लिए सिर्फ तुम्हारे वीडियो देखते हैं, पूरा सब्सक्राइब, पूरे वीडियो मेरे पास पूरे हर चीज वीडियो को लाइक लगा हुआ है तुम्हारे.
अच्छा अच्छा, तो ये ली क्या?
औरंगाबाद से आए. इनको भी देखते रहते हर वीडियो में, तुम्हारे को भी देखते रहते. तुम्हारा ज्यादातर वीडियो काठेवाड़ी का चलता.
बरोबर बरोबर. कितने मिली है ये?
ये 8,500 की.
8,500 की. आप अभी आए वहां से तो आपको बाजार कैसा लगा?
बाजार एक नंबर है, क्वालिटी एक नंबर है, हर चीज है.
क्वालिटी एक नंबर है, है ना?
बड़ों से बहुत अच्छा बाजार है, बहुत अच्छा बाजार.
बड़ों से अच्छा बाजार है ना? चलो ठीक है.
सिर्फ ये आपकी मेहनत है जो हमारे को मालूम पड़ रही है, इसलिए इधर आए हम.
हाँ, thank you thank you.
रवी भाऊ, हिला हा एक बोकड आहे का? तिची ही एक पहाट आहे. अच्छा, या चार गाबणी. या गाबणी काय कान प्रमाणे? 11,000. मित्रांनो, 11,000 प्रमाणे चार या. आणि यांच्या काय सांगता?
अजून कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जाईल कमी. यांचं काय सांगता?
त्यांचे दोघींचे 28,000.
दोघांचे 28 म्हणजे 14-14 प्रमाणे. अजून समोर आला कमी होऊन जाईल.
तिला एक बोकडे मोठा.
हा, चेहरा पट्टे बघू द्या. रवी भाऊ, मोबाईल नंबर सांगा.
86 57 63 03 45.
86 57 63 03 45. रवी पाटील, नगरदेवळा. मित्रांनो, पालतूच्या शेळ्या तुम्हाला नगरदेवळाच्या व्यापाऱ्यांकडे चांगला बघायला भेटतील. दादा, किती आणले आज?
तीन आणले.
तीन आणले. गाबणी का ती?
गाबणी.
काय किमतीत?
तिघींची 14.5 बरोबर.
हां, 14.5 प्रमाणे. मित्रांनो, 14.5 प्रमाणे सांगायचं आहे. समोर आला किमती कमी होतील.
कमी जास्ती होऊन जाईल की.
हो हो. Mobile number?
9975.
9975 25 28 38.
25 28 38.
तुमचं नाव?
दीपक प्रल्हाद मिस्त्री.
दीपक प्रल्हाद मिस्त्री, नगरदेवळा. मित्रांनो, हे बघा, हे पण भूषण पाटील यांच्यावाली दावण आहे. विकास पाटील भाऊ, त्यांचे भाऊ, दोघी भाऊ. शेळ्या बघा या, प्युअर ओरिजिनल गावरान. पण माप बघा, क्या बात आहे. मित्रांनो, चांगली वस्तू दिसली का तोंडातनं ऑटोमॅटिक हा शब्द निघतो, क्या बात आहे असं. राम राम दादा, राम राम. सगळ्या कापणी का? महिना किती? क्या बात आहे, गोलवाडमध्ये या. और मित्रांनो, आता ही दावण राहुल भाऊ, नगरदेवळाचे व्यापारी, यांच्यावाली दावण ही पण. या 2 मिनिटं. हे बघा, काठवाडी शेळी यांच्याकडे.
गाब नाही पुरे.
हे बघा, हे पण बघा, हे बघा, पक्क्या गाबणी शेळ्या मित्रांनो.
पक्क्या गाब नाही. हे पाहून घ्या.
बरोबर
टोटा पाया माल आहे पुरा. तोंडावर चेहरा पाहून घ्या.
बरोबर. राहुल भाऊ, काय कान प्रमाणे?
सांगायचे 20,000 नाही.
सांगायचे 20.
हा, त्याचे आपल्याला 16 प्रमाणे सर.
16 प्रमाणे देऊन टाकशाल. मित्रांनो, सांगायचे 20 आहे, द्यायचे 16 प्रमाणे जे.
पक्क्या गाब नाही सर.
मोबाईल नंबर राहुल भाऊ?
73 87 43 99 02.
73 87 43 99 02. राहुल पाटील. मित्रांनो, इथून 2-2.5 वर्षापूर्वी या भाऊकडनं माझ्या मित्राला मी एक उस्मानाबादी शेळी घेऊन दिली होती. ला एक नंबर शेळी निघाली ती. नेहमी दोन दोनचं प्रमाण एकदम मस्त आहे. शेळीला भारी निघाली. काल ब्लॅकमध्ये होती, या भाऊकडनं घेऊन दिली होती. तर हा बघा बाजार आहे. चला आता मध्ये जाऊ, अजून मध्ये दाखवतो. मित्रांनो, हे पण भाऊ नगर जवळचे आहे. यांच्याकडे ओरिजिनल प्युअर गावरान शेळी आहे. हा जोडा बघा, मस्त जोडा आहे. आपण चेहरा पट्टी बघा तुम्ही शेळींची, एकदम देखणी. ठीक आहे, आता मागून दाखवतो. हे बघा मागून. गाबणी हो, गाबणी पुऱ्या गाबणी. या मोठ्या शेळ्या काय कान प्रमाणे दोघी? 14,500 प्रमाणे. मित्रांनो, 14.5ला एक अशी कहाणी. बाकी या कमी जास्त असतील. या कशात? 13.5ने 14,000 कमी होऊन जाईल. पक्क्या गाबणी ना? मोबाईल नंबर सांगा दादा.
932525 9553.
932525 9553. श्याम पाटील. मित्रांनो, आता एक क्वालिटी बघा कशी बाजारात क्वालिटी.
बोला, इथलं इंटरव्ह्यू लिहिलं तुम्ही.
किती, दोनच का?
हा, दोन बकऱ्या
एक बच्चावाली, तिला दोन बच्चे. पाड बोकडे. काय सांगितली सवाल?
17,000 मधून.
17,000.
दोन बकऱ्या आणि दोन बच्चा.
दोन बकऱ्या आणि दोन बच्चा.
एक जणेल आणि एकले दोन मोकड्या.
अच्छा, ही गाभण आहे.
गाभण आहे, महिनामध्ये जणेल.
17मध्ये या सगळं सगळं.
वातावरण करायचं, बकऱ्यांना भाव नाही म्हणून.
बकऱ्यांना भावने असं.
श्रावण महिना आहे.
श्रावण महिना म्हणून का?
17 सांगायचे, 14,000 घ्यायचे.
14,000 घ्यायचे यांचे. क्या बात आहे.
देऊन टाकायचे श्रावण महिन्याचे 14,000 मध्ये दोन.
Mobile number?
7385 1721
7385 1721 54. तुमचं नाव?
रवींद्र
रवींद्र पाटील.
देऊन टाकायचे 15 मध्ये दोन, 14 मध्ये दोन.
मित्रांनो, माप बघा. मित्रांनो, ज्या वेळेस आपण चीक पाहत असतो. दोनच काय? काय किमतीत?
26,000, 13,000 प्रमाणे. मोबाईल नंबर सांग. अविनाश निंबा पाटील. Mobile number 7498 15 हां 7134. इकडे गावरान दिसते. गाभण आहे. घर की काय ते व्यापार की?
बोलो ना उनको.
व्यापार की ना? क्या बोल रहे बच्चे वाली की कीमत? 13,000. नीचे क्या है? पाट बोकड़ दोनों पाटा है. और इसकी गाभन की? गाभन के 15,000. मित्रांनो, बच्चेवाल्याचे 13 सांगितले, म्हणजे 15 सांगितले. ठीक आहे, चलो. तर बाजार वगैरे बघा, बाजार वगैरे चांगलं आहे. बच्चे पण बघा. बच्चे काय काय प्रमाणे किमती काय? अरे किमती सांगा फक्त, किमती. 3-3 हजार रुपये बस. लोक मित्रांनो किमती सांगायला पण नाही म्हणतात, घाबरतात. काय विषय काय समजत नाही. 3-3 हजार. आता हा बोकड.
यांना मुलाखत द्या.
हा, ते सकाळपासून व्यापार करून राहिले. हो व्यापारी सिल्लोडवाले आपला काय काय घे हो, कोणते केवढा घेतलं या बोकड? नाही घेतला अजून? नाही का? हा. मित्रांनो, असे पाठा येतात, पाठा बच्चे. हे बघा बच्चे 3-3 हजार, 2-2 हजार.
हा, हे 4 12 4,000 मागता भाऊ.
किती मागताय?
4,000.
4,000. किती? तीन ना?
5,000 सांगितले.
11,000 माहिती तीन.
तीन 11.
11,000 रुपये.
11,000 तीन मागितले.
14,000 म्हणतो.
14 म्हणतोय.
गाड्या बच्चा तरी दादा काही चालू काही.
चालेल, ठीक आहे.
जरा.
मित्रांनो, 11,000 तीन तरी जड झाले ते, एवढी नाही किंमत. भाऊ नमस्कार. आज बंडीचे बच्चे काय किमती आहेत?
हा. यांचे का?
हा.
5.5 सांगायचे.
5.5 सांगायचे.
हा.
द्या घ्यायचे?
3.5, 4,000 पर्यंत द्यायचे.
3.5 4 पर्यंत. सगळे नर का माझ्या पण?
नर नर.
सगळे नर आहेत. Mobile number?
9049 5456 08.
9049 5456 08. तुमचं नाव?
पारोळा.
नाव?
विशाल मारुगडरी.
विशाल.
मारुगडरी.
चालेल.
या इरफानच्या बकऱ्या आहेत. आता हा याची गाडी आणतो. याची गाडी मंगळवारी बऱ्यापैकी मालेगाव, सॉरी मंगळवारी म्हणतो मी, शुक्रवारी मालेगावला याच्या शेळ्या विकल्या जातात या बच्चे. कारण की मालेगावमध्ये लोक शौक करणारे लोक आहेत, जे स्पेशल घेऊन बोकड पालन म्हणजे ईद मार्केटसाठी असे बोकड घेत असतात. बोनस बच्चे बघा. कितने बच्चे का आज बेच दिए का?
हाँ यार, माल नहीं आया ये श्रावण का.
माल नहीं मिला? अच्छा, श्रावण का. मित्रांनो, गुजरी, अजमेरी, शिरोही, कोटा सगळे मिक्समध्ये शेळ्या आणलेले आहेत. रियान काय?
अरे अन्याय ना, उसके लिए तो हम दोनों माल नहीं, इसके लिए क्या करेंगे?
अच्छा ठीक आहे मित्रांनो, तो इथं नाही आहे.
तो एक काम करो ना, वाता छोड़ दो.